वेगवान घोडदौड करणाऱ्या मान्सूननं सध्या कोकणात ब्रेक घेतलाय. रत्नागिरी जिल्ह्याला आठ ते दहा दिवस मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलं होतं. मात्र गेल्या चार दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्यात पावसानं विश्रांतीही घेतली आहे. दिवसभर ऊन आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे उष्म्यात वाढ झाली आहे. दरम्यान कोकणात पुढील तीन दिवस तुरळक पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळे सध्या पावसानं विश्रांती घेतलेली असली तरी शेतकऱ्यांनी पेरणी करण्याची घाई करू नये असंही कृषी विभागानं सांगितलंय. रत्नागिरीतील सध्याच्या हवामानाच्या स्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश gudekar यांनी.
सुसाट वेगाने प्रवास करणाऱ्या मान्सूनने सध्या रत्नागिरी जिल्ह्यात मात्र विश्रांती घेतलेली पाहायला मिळते. गेल्या चार दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्यात पावसाने तशी विश्रांती घेतलेली आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी दिवसभर पूर्णतः ऊन पडलेलं आहे आणि त्यामुळे उष्म्यात देखील वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. कोकणात पुढचे तीन ते चार दिवस तुरळक सरी पडतील असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सध्या कोकण किनारपट्टीवरील जे कमी दाबाचे क्षेत्र आहे ते देखील विरलेलं आहे आणि कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव जो आहे तो चोवीस तासात आणखी कमी होणार आहे. गेल्या तीन ते चार दिवसांपासून आपण पाहिलं तर रत्नागिरी जिल्ह्यात पावसाने विश्रांती घेतलेली आहे. मात्र ढगाळ वातावरण आणि उन्हामुळे सध्या गरमीने नागरिक हैराण झालेले आहेत. उष्म्यामध्ये प्रचंड वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. पुढचे काही दिवस हे असंच वातावरण राहील असं देखील अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. पण सध्या पाऊस जरी पावसाचा जोर जरी ओसरलेला असला तरी शेतकऱ्यांनी एवढ्यात पेरण्या करण्याची घाई करू नये असं आवाहन देखील कृषी विभागाकडून करण्यात आलेलं आहे. पण त्यामुळे एकूणच जर आपण सध्या पाहिलं तर दहा ते बारा दिवस रत्नागिरी जिल्ह्याला मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलेलं होतं. पण गेल्या चार दिवसांपासून मात्र पावसाचा जोर कमी झाला असून दिवसभर ऊन आणि ढगाळ वातावरण असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. Rakesh Kudekar, N D T V Marathi, Ratnagiri.